नमस्कार, मी संध्या. माझ्या Shree Sakhi Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर लास्ट टाईम आपण ह्या गाऊनचा टॉप पार्ट आपण तयार केलेला आणि त्याला स्लीव जोडून घेतले होते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये ह्या टॉप पार्टला आपण बॉटम पार्ट जोडून घेणार आहोत आणि फिटिंग शिलाई देणार आहोत. तर हे बॅक आणि फ्रंट आपले दोन बॉटम पार्ट आहेत. त्या बॉटम पार्टला आपल्याला खालच्या बाजूने जॉईंट द्यायचा आहे. तर इथे हा एक पार्ट मी इथे काढून घेते. तर आपल्याला जॉईंट देण्यासाठी इथे मी साडीचेच 4 पार्ट इथे मी कट करून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला स्कर्टची जी सरळ बाजू आहे ते आपल्या दिशेने ठेवून घ्यायची आहे. ते बघा, हे 4 पार्ट आहेत, तिथे मी कट करून घेतलेले आहेत साडीचे. आता स्कर्टची सरळ बाजू माझ्या दिशेने ठेवलेली आहे, तर जो पार्ट आपण जॉईन करणार आहे त्याची उलटी बाजू माझ्या दिशेने ठेवणार आहे. आता जिथे आपण सरळ कटिंग करून घेतलेलं आहे बघा बॉटमला, तिथपर्यंत मार्किंग करून घ्यायची आहे आणि अंदाजे अर्धा इंच आपल्याला मार्जिन ठेवून या पद्धतीने इथे आपल्याला बॉटमला जॉईंट द्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे. आता इथे आपण मार्किंग केलेली आहे, त्याच्या आपल्याला थोडंसं पुढे शिलाई द्यायची आहे. त्यानंतर बघा, हा जो पार्ट आपण जॉईन केला तो सरळ करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरून आपल्याला दाब शिलाई इथे देऊन घ्यायची आहे, त्यामुळे तो व्यवस्थित बसेल. आता आपण दुसऱ्या कॉर्नरने देखील जॉईंट देऊन घेणार आहोत. इथे बघा, आपण स्कर्ट कटिंग करताना सरळ आकार दिलेला तिथे आपल्याला मार्किंग करायचे आहे आणि त्याच्या थोडं पुढून आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने अर्धा इंच मार्जिन ठेवून आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. आता या पार्टला देखील आपल्याला इथे दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण दुसरा जो बॉटम पार्ट आहे तो देखील आपण तयार करून घेणार आहोत. त्यानंतर दोन्ही पार्ट आपण तयार केल्यानंतर ते एकमेकांवर ठेवून या पद्धतीने सेंटरला फोल्ड करून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने. आता आपल्याला उंचीची मार्किंग करायची आहे. तर जी तयार उंची आहे त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच ॲड करून इथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे आपली तयार उंची आहे 27 इंच, त्यामध्ये मी 1.5 इंच ॲड करून 28.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. इथे जे मार्किंग करून पॉईंट दिलेले आहेत ते आपल्याला इथे राऊंड आकार देत देत आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपण चॉकने इथे मार्किंग करून घेतलेले आहे. त्यानंतर राऊंड आकार देत आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. या पद्धतीने बॉटम पार्ट तयार करून घ्यायचा आहे. जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे. इथे आपले दोन्ही पार्ट बघा तयार आहेत बॅक आणि फ्रंटसाठी. आता आपण हा बॉटम पार्ट टॉप पार्टला जॉईन करून घेऊ.
तर इथे हा फ्रंट पार्ट आहे, यावर आपण बॉटम पार्ट जॉईन करून घेऊ. तर बॉटम पार्ट जॉईन करण्याआधी आपल्याला त्याला सेंटर घ्यायचा आहे. या पद्धतीने तो फोल्ड करून सेंटर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे टक्स घेतलेले आहे टॉप पार्टला त्याचं अंतर आपण मोजून घेऊ. या पद्धतीने आपण टक्स मोजून घेऊ. तर इथे 3.5 इंच इतकं अंतर आहे, तीच मार्किंग आपण स्कर्टवर या पद्धतीने करून घ्यायची आहे. तर फ्रंट पार्टची सरळ बाजू आपल्या दिशेने ठेवून घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला बॉटम पार्टची उलटी बाजू आपल्या दिशेने या पद्धतीने बॉटम पार्ट ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला अर्धा इंच मार्जिन ठेवून या पद्धतीने सरळ शिलाई मारायची आहे. तर इथे आपल्याला इथे स्कर्टला आपल्याला प्लेट्स द्यायची आहे. तर बघा सेंटर जो आहे इथे मी टाचणी लावून घेते. त्यानंतर बघा जिथे आपण टकची मार्किंग केली तिथे आपल्याला इथे प्लेट्स घ्यायची आहे. इथे मी सेंटरपासून या कडेला 3.5 इंचावरती प्लेट घेतलेली आहे आणि दुसऱ्या कडेला देखील या पद्धतीने 3.5 इंचावरती दुसरी प्लेट घेतलेली आहे. आणि प्लेट फोल्ड करताना तुम्ही पाहू शकता मी त्या समोरसमोर येतील या पद्धतीने मी फोल्ड केलेले आहे. आता आपण हा बॉटम पार्ट सरळ करून बघू त्या प्लेट आपल्या टकच्या बरोबर आलेल्या आहेत की नाही. तर इथे बरोबर आहेत. याच पद्धतीने आपण दुसरा पार्ट देखील जोडून घेणार आहोत. सेम याच पद्धतीने बॉटम पार्टचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. टॉप पार्टच्या टकची रुंदी मोजून घेऊन आपल्याला तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे देखील बघा सेंटरला तुम्ही हवं तर इथे टाचणी लावून घेऊ शकता, त्यामुळे प्लेट्स देणं सोपं जाईल. तर इथे या पद्धतीने आपल्याला बॉटम पार्ट टॉप पार्टला जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला बॉटमचं अस्तर देखील इथे जोडून घ्यायचं आहे. तर इथे अस्तर जोडण्याआधी आपण इथे आपण ज्या प्लेट्स घेतल्या त्या टक्स बरोबर आहेत की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. आता बॉटम अस्तर जोडताना आपल्याला टॉप पार्टला जो उलट भाग आहे म्हणजे अस्तर लावलेला जो भाग आहे तो आपल्या दिशेने ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला बॉटम अस्तर ठेवायचा आहे. त्यानंतर सुरुवातीला आपल्याला 2 ते 2.5 इंचापर्यंत सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे. ते बघा इथे अर्धा इंच मार्जिन ठेवून आपल्याला सरळ शिलाई मारायची आहे. त्यानंतर आपल्याला पुढे प्लेट्स द्यायचे आहेत. तर इथे आपल्याला 3-4 प्लेट्स बसतील या पद्धतीने या प्लेट्स द्यायच्या आहेत. या पद्धतीने अंदाजाने आपल्याला या प्लेट्सच्या फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा आता सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजून देखील बॉटम अस्तर जोडून घ्यायचं आहे. इथे देखील सुरुवातीला आपल्याला 2-2.5 इंच सरळ शिलाई मारून घ्यायची आहे आणि पुढे आपण प्लेट्स देणार आहोत. एखादी प्लेट्स लहान मोठी असेल तरी काहीही प्रॉब्लेम नाही. ह्या पद्धतीने आपल्याला प्लेट्स देऊन शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे आपण दोन्ही पार्टला अस्तर जॉईन केलेला आहे. आता आपल्याला इथे बेल्ट अटॅच करायचा आहे. बेल्ट लावताना आपल्याला तो बरोबर सेंटरला येईल या पद्धतीनेच ठेवायचा आहे. हे पहा या पद्धतीने. आणि आधी आपण साईडने शिलाई करून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला फिटिंगची शिलाईच्या पुढे आपल्याला मोठ्या टाक्याने शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे फिटिंग शिलाई दिल्यानंतर तो खालीवर होऊ नये, बरोबर फ्रंट आणि बॉटमच्या सेंटरला येईल यासाठी या पद्धतीने आपल्याला मोठ्या टाक्याची शिलाई इथे करून घ्यायची आहे. ज्यावेळी आपण फिटिंग शिलाई मारू त्याच्यानंतर ही शिलाई आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूला देखील बेल्ट लावून घेणार आहे. इथे बेल्ट कटिंग करताना बेल्टची जी उंची आहे ती मी स्कर्टच्या उंचीपेक्षा 3-4 इंच कमी ठेवलेली आहे आणि रुंदी मी 3 इंच घेतलेली आहे. तर इथे आपण दोन्ही बेल्ट जोडून घेतलेले आहे. आता आपण बॉटम आणि फ्रंट हे दोन्ही पार्ट साईडने शिलाई करून जोडून घेणार आहोत. इथे आपल्याला फिटिंग शिलाई देण्याआधी साईडने शिलाई देऊन हे दोन्ही पार्ट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आपल्याला साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे. तिथे शिलाई देताना अर्धा इंचाची मार्जिन ठेवून आपल्याला शिलाई द्यायची आहे. इथे आपल्याला फक्त कमरेपर्यंतच आपल्याला शिलाई देऊन लॉक करायचा आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजून देखील अर्धा इंच मार्जिन ठेवून शिलाई देऊन घेणार आहोत. आता साईडने शिलाई देऊन झाल्यानंतर आपल्याला फिटिंग शिलाई द्यायची आहे. तर इथे आपण फिटिंगचं माप टाकून घेऊ. तर इथे बाही रुंदी आहे 4 इंच, 4वरती मार्किंग करायची आहे. त्यानंतर छाती आहे 24 इंच, तर 24चा अर्ध होतं 12 इंच, तिथे 12वरती मार्किंग करून घ्यायची आहे. आणि कंबर आहे 22 इंच, तर इथे 11वरती मार्किंग करून घ्यायची आहे. या पद्धतीने हे पॉईंट्स आपल्याला इथे पट्टीच्या साहाय्याने जोडून घ्यायचे आहेत. या पद्धतीने लाईन आखून घ्यायची म्हणजे शिलाई करताना सोपं जाईल. याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजून देखील मार्किंग करून घ्यायची आहे. फिटिंग शिलाई देताना आपल्याला या पद्धतीने कमरेच्या इथे लॉक करून ही शिलाई देऊन घ्यायची आहे. फिटिंग शिलाई दिल्यानंतर आपल्याला बॉटम पार्टला देखील साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजून देखील फिटिंग शिलाई देऊन घेणार आहोत. तर इथे बघा कमरेच्या इथे आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. आता फिटिंग शिलाई दिल्यानंतर आपण हा गाऊन सरळ करून घ्यायचा आहे आणि आपण जे बेल्ट अटॅच केले ते सेंटरला आहेत की नाही ते एकदा चेक करायचं आहे. चेक केल्यानंतर जर ते बरोबर असेल तर मोठ्या टाकाने आपण जी शिलाई दिलेली ती काढून घ्यायची आहे. त्यानंतर बघा फिटिंग शिलाईच्या पुढे आपल्याला 2 एक्स्ट्रा शिलाई मारून घ्यायच्या आहेत. आता आपण बॉटम पार्टला देखील साईड शिलाई देऊन जोडून घेऊ.
तर इथे अर्धा इंचचं मार्जिन ठेवून आपल्याला या पद्धतीने आधी सरळ शिलाई द्यायची आहे. त्यानंतर क्रॉस येत आपल्याला जिथे आपण कमरेच्या इथे लॉक केलेला आहे तिथपर्यंत आपल्याला ही शिलाई द्यायची आहे. तर बघा इथे आपण लॉक केलेला आहे तिथे आपल्याला या पद्धतीने ही शिलाई देऊन लॉक करून घ्यायचं आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजून देखील साईड शिलाई देऊन हे दोन्ही पार्ट जॉईन करायचे आहे. इथे आपण बॉटमचं मेन फॅब्रिक आणि अस्तर यांना आपण सेपरेटली इथे साईड शिलाई दिलेली आहे. इथे आपल्याला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. बॉटमचा मेन फॅब्रिक आपल्याला इथे जॉईन केल्यानंतर आपल्याला अस्तरला देखील साईडने जोडून घ्यायचं आहे. तर अस्तरला जोडताना आपल्याला अर्धा इंच मार्जिन ठेवून सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे आपल्याला बॅक आणि फ्रंट पार्टचं हे अस्तर आहे ते आपल्याला इथे दोन्ही पार्ट हे व्यवस्थित आपल्याला जोडून घ्यायचे आहेत, ते मागे पुढे होऊ द्यायचे नाही आहेत. या पद्धतीने आपण कमरेपर्यंत इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. आता दुसऱ्या बाजून देखील आपण हे अस्तर अर्धा इंच मार्जिन ठेवून जोडून घ्यायचं आहे. ही शिलाई दिल्यानंतर आपल्याला अजून एक इथे एक्स्ट्रा शिलाई इथे देऊन घ्यायची आहे. आता इथे आपण दोन्ही साईडने शिलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिकला या पद्धतीने डबल फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे आपला गाऊन तयार झालेला आहे. तर बॅक साईडला इथे एक बटन लावायचं आहे छोटंसं. इथे मी इथे गोल्डनचंच बटन इथे लावणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ इथे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.